वणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. वणी आमची बहुगुणी आहे. तुम्हाला वणीमध्ये येऊन कसं वाटलं?
मला खूप खूप छान वाटलं. एक तर मी पहिल्यांदाच येते आणि मुळात मला इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला खूप मजा आली. मी गरबा पण खेळले तुमच्या सगळ्या लोकांबरोबर आणि त्यांनी मला खूप प्रेम दिलं.
आणि आता बॉईज 1, बॉईज 2, बॉईज 3 यानंतर काय?
माझे त्याच्यानंतर टकाटक, डार्लिंग, बकेट लिस्ट असे सिनेमे आले आणि आता डिसेंबरमध्ये 25 डिसेंबरला मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नावाचा सिनेमा येणार आहे. तर त्याच्यासाठी मी खूप एक्साइटेड आहे. तो सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जाऊन नक्की पहा.
तर मॅडम, आता पुन्हा कधी वणीला याल आता तुम्ही?
पुन्हा वणीला जेव्हा सर मला बोलवतील तेव्हा येईन.
आणि मी मॅडम नक्की बोलवणार, नक्की रितिकाजी परत येणार वणीला.
रितिकाजी वणीला परत येणार आहे. मी परत येईल असं म्हणतायत त्या. मला वाटतं वणीकरांसाठी काय म्हणा, इतके लोक गरबा खेळतात, तुम्हाला पाहण्यासाठी प्रचंड चाहते आहे तुमचे, काय म्हणाल?
बापरे, नाही, मला खरंच खूप भारावून गेले होते मी, कारण सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलं. सगळ्या मुलं मुलींनी. त्याच्यानंतर माझ्याबरोबर सगळे खेळले सुद्धा गरबा आणि मला खूप वेगळाच एक्सपिरियन्स मिळाला. त्यामुळे मला इथे परत यायला नक्की खूप आवडेल. बापरे, नाही, मला वाटतं सगळेजण उत्तम नाचतायत आणि त्यांनी ते जे करतायत तेच कंटिन्यू केलं पाहिजे.
आता इतक्या लहान वयात इतकं मोठं यश, तुम्ही काय म्हणाल? म्हणजे यशामुळे भारावून आता तुम्ही खूप डाऊन तर अर्थ आहे, सगळ्यांसोबत तुम्ही सेल्फी घेतली, सगळ्यांना तुम्ही कोणाला नाराज नाही केलं.
नाही नाही, कारण मला वाटतं की यांचंच प्रेम आम्हाला मिळतं आणि मी असं काही खूप मोठं केलेलं नाहीये. मी फक्त काही सिनेमांमध्ये काम केलंय. उलट हे जे सगळे ऑर्गनाईज करतात, एवढ्या लोकांना जे दांडिया खेळायचा अवसर देतात, मला वाटतं की ते खूप मोठं काम करतायत. कारण बघा ना, एवढे सगळे लोक जमलेत, एवढा उल्हासाचं वातावरण आहे, हे नाही तर कधी आपल्याला पाहायला मिळतं.
चला तर रितिका श्रोतीजी यांनी प्रॉमिस केलाय की ते वणीला परत येतील पुन्हा.